नमस्कार, सविता's किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी खास चटणी, जसं की उपवासाची इडली, उपवासाचे डोसे किंवा उपवासाचे आप्पे असतात किंवा मेंदूवडे पण असतात उपवासाचे. त्याचबरोबर डोसे पण बनवतो आपण उपवासाचे. तर खास त्यासाठी आज मी चटणी करून दाखवणार आहे. तर ह्या ठिकाणी मी सुरुवातीला ओलं खोबरं घेतलेलं आहे, पूर्ण अख्खा नारळ घेतलेला आहे. तर आता ह्या ठिकाणी 4-5 अशा तिखट मिरच्या घातलेल्या आहेत आणि त्यानंतर कोथिंबीर जर समजा नसेल चालत तर तुम्ही स्किप करू शकता. तर या ठिकाणी मी अर्धा कप दही थोडंफार आंबट असलं तरी चालेल आणि गोड असलं तरीसुद्धा चालेल, पण दहीने चटणीला खूप छान टेस्ट येते, चटपटीत अशी चटणी बनते, त्यामुळे दहीचा वापर केला आहे. आपण दही अर्धा कप घेतलं त्याप्रमाणे पाणी घेतलं आहे. तुम्हाला जर चटणी थोडी पातळ करायची असेल तर तुम्ही थोडासा पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. तर ह्या ठिकाणी आपण मीठ घालून घेतलेलं आहे. तर आता आपण याची मस्त चटणी बनवून घेऊ, मिक्सरला लावून घेऊ. तर हे बघा, मस्त चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण तडका देऊया. तर ह्या ठिकाणी मी सुरुवातीला अगोदरच साजूक तूप गरम करत ठेवलं होतं मंद आचेवरती. तर या ठिकाणी मी 1 चमचा जिरं घातलेला आहे, त्यानंतर कढीपत्ता. आणि तडका देताना सुद्धा तुम्ही कढीपत्त्याबरोबर थोडं 2-3 अशा मिरच्या पण घालू शकता, पण अगोदर आपण मिरच्या घातलेल्या आहेत. जर तुम्हाला जास्त तिखट चटणी करायची असेल तर तुम्ही घालू शकता मिरच्या. तर आता हे बघा, मस्त गरम झालेला आहे तडका. आता आपण वरून घालूया चटणीवरती. आणि जर साजूक तूप नसेल तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. तर हे झालं. आता आपण मिक्स करून घेऊ चटणीमध्ये तडका छान. त्याचा जो टेस्ट आहे, जिऱ्याची जी टेस्ट आहे ती पूर्ण चटणीला एकदम लागली पाहिजे. तर अशा प्रकारे मस्त चटपटीत उपवासाची चटणी बनवून तयार झालेली आहे. आणि उपवासाची चटणी तुम्ही असंही नॉर्मल जेव्हा आपण तांदळाचे डोसे किंवा इडली वगैरे बनवतो त्यावेळेस पण अशा प्रकारची चटणी तुम्ही खाऊ शकता, बनवू शकता. पण आज मी तुम्हाला खास उपवासाची चटणी दाखवली, कारण की आता थोड्या दिवसांनी श्रावण महिना सुरू होणार, तर आपले उपवासाचे पदार्थ आता चालू होणार बनवायला. त्यासाठी आज मी तुमच्यासमोर ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर कशी वाटली? तर हे बघा, अशा प्रकारे उपवासाची चटणी बनवून तयार झालेली आहे. तर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र आठवणीने करा. तर रेसिपीची व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.